मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान. ही निवडणूक महिलांच्या हितासाठी आणि विरोधात असणाऱ्यांमध्ये आहे, असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विरोधकांना टोला. माजी खासदार नवनीत राणा यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. राज्यपाल पदासाठी आठ दिवस वाट पाहणार, अन्यथा नवनीत राणा यांचं जात वैधता प्रमाणपत्राचं प्रकरण बाहेर काढणार, असा इशारा माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ यांनी दिलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता एकट्या पुणे जिल्ह्यातून पावणे दहा लाख अर्ज प्राप्त. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता जिल्ह्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील नऊ लाख बहात्तर हजार आठशे एकोणीस महिलांनी अर्ज सादर केले असून या अर्जाची छाननी प्रक्रिया मोहीम सध्या सुरू आहे. जवाब दो म्हणत मराठा आंदोलक आक्रमक होत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यासमोर ठिय्या आंदोलन करण्यासाठी दाखल होत असतानाच मोठी बातमी समोर. गिरगाव चौपाटी येथे पोलिसांनी आंदोलनकर्ते रमेश केरे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना ताब्यात घेतलंय. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. विशाळगडावर कंदील पुष्प वर्गातील ही एक नवीन वनस्पती आढळून आली आहे. या वनस्पतीला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आलंय. अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या नावाने प्रथमच एक वनस्पतीच्या प्रजातीला संबोधलं जाणार आहे. या नवीन प्रजातीचे शिवराईना असे नामकरण करून शिवाजी महाराजांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती. परीक्षार्थीसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात स्पर्धा परीक्षा मोफत मार्गदर्शन सत्र आयोजन. या उपक्रमाचा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांना मोठा फायदा होईल, अशी माहिती करवीरचे उपविभागीय अधिकारी हरीश धार्मिक यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गद्दार आहेत. काकांच्या मृत्यूची वाट बघत होते. आपण एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या मृत्यूची वाट पाहतो का? ज्या मुलाला हात धरून चालायला शिकवलं त्या मुलानेच काकांना बाहेरचा रस्ता दाखवला, असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्यावर हल्ला चढवलाय. गणेश उत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी. मध्य रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार कोकणात आणखी वीस गणपती स्पेशल गाड्या सोडण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. या रेल्वे गाड्यांचे आरक्षण उद्यापासून सुरू होणार आहे.
विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांचा अखेर पत्ता कट करण्यात आलाय. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांना विधानसभेला तिकीट देऊ नका, असे आदेश काँग्रेस हायकमांडने दिलेत. निवडणुकीत फुटलेल्या आमदारांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते. अखेर त्या आमदारांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पाकिस्तानमधून परत आलेले आणि भारतीय लष्करात कार्यरत असलेले जवान चंदू चव्हाण यांना सदतीस राष्ट्रीय रायफल्स दलातून नुकतेच बडतर्फ करण्यात आलंय. चंदू चव्हाण यांनी आपल्याला सेवेत रुजू करावे अथवा आपलं पंधरा महिन्यांचं बाळ आणि पत्नीसह सहकुटुंब दिल्लीतील आझाद मैदानावर आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिलाय.